हे चिंबोरी भेटली त्याला, बघू दाखव. आई शपथ त्यांना काल, आई शपथ त्यांना कोणला लागली याला. गाईज आता आम्ही घेतले दुसरा गल बांधाला, कारण की आमचा एक गल न्याला माशाने वीस किलोचा मासा होता. हॅलो गाईज, तर कसे आहात सर्व? तर आज परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन आले तुमच्यासाठी, कारण की आज आम्ही चाललेलो आहे Fishing करायला बेलापूरला, बेलापूरच्या खाडीवर. कधीपासून ठरलेला होता का जाव जाव जाव, तर फायनल ठरलेला आहे आमचा. पण आज जरा पोरा कमी आहेत आमच्याबरोबर. सागर आहे आज, सर्वेश आहे, सौरभ गेलेला आहे पुढं आणि वैभव आहे. आम्ही आज तीन चार पाच जण चाललेलो आहोत. तर चला बघू कशी आहे. बरंच आम्ही ब्लॉग वगैरे बघत असतो त्या खाडीवरचं, का म्हणजे मासं वगैरे भेटत असतात. बघू आपण पण जाऊ बरं एक दिवशी मजा करून येऊ. भेटलं तर भेटलं ना त्यांना, पण एक दिवसाची एक मजा करून येऊ, मासं पकडायला जाऊ बरं. कवा तर कुठं जात ना बरं पकडायला, पण इथं जाऊन बघू बरं भेटतात मासं तर तिथं. तर चाललो आम्ही. तर आता जस्ट आम्ही निघले बघा, गाड्या बिड्या चालू केल्या. आता निघू जाऊ बेलापूरला. जर आपल्याला मासं भेटलं तर करू मजा, भेटलंच पाहिजे म्हणजे पहिली गोष्ट चालल्या बोलला तर भेटायलाच पाहिजे, नाही तर खाली आहे द्यायचा बोलला तर बारा नऊ टावरेल आमची. तर चला जाऊ आता निघूया आपण, भेटू आता डायरेक्ट बेलापूरला. तर काय आता आपण बेलापूरला पोहोचलेलो आहे. आता यो रोड आपला खाली जाईल. यो बघा, यो गाड्या खाली चालल्या ना, या रोडशी आपल्याला खाली जायचं इकडं. तर आता हे दुसरी आपली पोरा गेल्या पुढं सर्वेसचा वगैरे. मी थांबलो आता गाडीची पी you see काढायला. गाडीची पी you see संपलेली आहे, कारण की नुसता डोक्याला ताप नको, दोन दिवस झालं संपवून. ही पी you सीची गाडी इथं यान घेतली आपण, पी you see काढायला दिलेली आहे. मग निघू, आपली पी you see काढून झाली का ही आपली गाडी. तर चला घेऊ आता, झाली आपला पी you सीचा काढून. पी you see काढली का आता निघू लगेच आपण. तर काय आता आम्ही पोहोचलो बेलापूरच्या ब्रिजच्या खाली. सौरभ पाटीलने बघा लगेच घेतलेला दांडूक. आता दांडूक म्हणजे फिश, काय बोलतात ती फिश ट्रिक, Fishing रॉड तो घेतलेला. मग आता घेतले नाश्ता करायला बघा आम्ही. वैभव पण आले आमच्यासोबत. इथं आता सागर बसले, सर्वेश आणि मी घेतले. आता आम्ही समोसा पाव नाश्ता करायला आणलेला आहे.
काल्याला दाखव आयला शेत माचल.
काय का उपास घ्या. तर चला काय आता पहिले नाश्ता करून घ्या, मग चालू करू मासं पकडायला. आपल्या आजूबाजूची पण पोरं आल्या बरीच, तर त्यांना एकच मासा गावले अजून बरे ते एकदा आता झाल्या. बघू आता किती गावतं आम्हाला पण बघा जरा आता शेवटपर्यंत. दीड वाजला काहीच तरी अजून काही मासा पकडायचा आमचा काय नामुनिशन ना. हे चिंबोरी भेटली त्याला, बघू दाखव. आई सवली त्यांना गालाला चिंबोरी एक हे आई शपथ, हे बघ आण दाखवाला आण. अरे मग ती त्यान कशी आली थांब टेकशील इकडं. आई शपथ त्यांना कोणला लागली याला?
ही कला आहे महेश दादाची, महेंद्र दादाची.
हे त्याचं नाव मायाचं तुला लागलं की याला? मग आई शपथ, त्या चिंबोरे इंबोरे इथं आमच्या अजून मासे घालवायचा पत्त्या ना अजून.
आम्ही तिथं चाललो त्या साईडला. तर चला गाईज, आता आपण मग घेऊ. आपलं झाले गलबिल बांधून, आता लावू त्याला खाना ना टाकू गल. चला तर आता चालू केलेलं आहे, आम्ही Fishing करायला सुरुवात केलेली आहे. हे बघा इथं गल टाकलेला आमचा, हे वरती थर्मास आहे बॉटलची तशी, त्याच्या वरती लावले. सागरनी घेतलेलं आहे, सुरुवात केलं सागरनी. <laughs> चला बघू भेटन का ना भाई, कारण की बरीच जण तिथं. हे बघा इथं शिवून दोघं तिघं आहेत, पण वाटत ना काही इथं मासं भेटले ना त्यांना. पण आता बघू आपण पण आपल्या पण भेटन का ना, आता करू प्रयत्न. भेटलं तर भेटलं, आले होतं आता तर अजून काही झालं पण ना. तो सागर ओढतं की त्याला बाहेर डबल फेकू. त्यांचं त्यावेळी आयडिया की गेले त्यांचं ना, थर्मास बिर्मास काहीच बांधला ना त्यावेळी, डायरेक्ट लोखंड वाटतं बांधले ना, डायरेक्ट सोडून दिले पाण्यात, डायरेक्ट बुडवून ठेवले त्यावेळी.
हा, मग तुला सांगतो की हो, मासा मोठा ना, जो काठीवर होता समजून चाल.
कातीवर समजेल ना, जोर घेतं की हातावर.
चल ना.
मग चला आपण बांधू काहीतरी. चला काय आम्ही काहीतरी लो जर जर बांधतो त्याला, तेव्हा तो पाण्यात बुडल आमचा वाटतं गल जास्त. गाईज आता आम्ही घेतले दुसरा गल बांधायला, कारण की आमचा एक गल न्याला माशाने वीस किलोचा मासा होता, ओरता ओरवला ना तो आम्हाला वाट लागली. तर सागर सागर काय विषय हा ओरून न्याला डायरेक्ट गल धागात तोरला.
गेला गेला मासा गेला.
आवरा मोठा मासा, आई शपथ बरी आवरा मोठा मासा कसा घे आम्हाला न्यायची वाली होती. काठी बिटी डायरेक्ट नशीब काठी हातानच राहिली, धागात झाला डायरेक्ट. बरं आता दुसरा गल बांधू.
पाण्यात उडी मारायची डायरेक्ट.
किंवा आता दुसरा गल बांधायला घेतले आम्ही मस्त की, कारण की वैभव आमच्याकडे धागा बांधण्याचा एक्सपर्ट मॅन आहे, म्हणून त्याला आम्ही धागा बांधायला चांगला लगेच पटापट.
आता डायरेक्ट पाण्यात उडी मारायची मासाला.
परत जाऊ दे झाला तो काय करणार बरं. अजून मासा मासा तर गावला एक पण ना आम्हाला. चालले आमचा आवरा टाइम दिला, प्रयत्न चालू आहेत, करूया आता प्रयत्न बघू.
प्रयत्न चालू आहे.
बरीच जण बसल्या पोरांची थोकारा पामल्या निकाल साप, कारण की मासा एकाला पण ना गाव. <laughs> यो हे किती कौशी बसले बघ.
उदास.
ए भाई किती भेटलं? किती? चार चार भेटलं आणि चार डझन काही द्यायला. आता काय बोलणार सगळे <laughs> चार डझन चार मासं. त्या अजून तिकडे पण पोरा पकडता आणि एकाला चिंबोरी लागली निघून, त्याचं तरी चांगलं नशीब होतं. चालू द्या आता. चला आपण पण प्रयत्न करू, बघू भेटन का ना आपल्याला. काहीच कसली मोठी बोट चालली बघा इकडं बघा, इथून स्टार्ट झाली ती तर इथपर्यंत इकडं माग आहे बघा. चाललं होतं मासं पकडायला, अख्खी बोट भरून येतील वाटतं.
डॉल्फिन.
डॉल्फिन डॉल्फिन ना सगळं शार्क बीर्क येतील त्याच्या लोखंड धरण ना. ह्यो मा मालाची गाडी, मालाची काय बोलतात बोट आहे, सगळं डबरं इबरं आहेत बघ त्याच्यावर, येलो कलरचं ना लोखंड बिखंड.
सगळा लोखंड चालले काय तुझ्या लोखंड मोठाला पाईप आहेत एकदम. हे बघा वरती ठेवल्यान कुठंतरी. आता काय बोलतात ते, आपली जशी रेलगाडी बोलतात मालाची रेलगाडी, तशी मालाची शिपगाडी घेऊन चाललेले आहेत ते. इथं आम्हाला काही मासं ना गवत रे बाबा. यो सागर पाटील दमला. हे पतंगुरवाला आलेस का तू? आयला तर काय बोलायचं आहे बघ. अरे मासच ना गवत इथं. पोरं आता ही जी पोरं आल्या ते सांगताना बोलतो अजून अर्धा तास थांबायला लागेल बोलतो, कारण की जसं पाणी भरल तेव्हा बोलतो फटाफट भेटतील. तर आता बघू, थांबू अजून अर्धा तास मग काय. <laughs> हे आले आणि यांचा माझा एन्जॉय. ते गपचूप जाऊन बसले निवांत पैकी, काही पकडा ना तर हा आम्हाला काहीच सांगू नका ना. चला आता बघू काहीच आल्यावर हाऊस मऊच करायला आपण हाऊस करून जाऊ. मस्त आहे की बरीच जण आहेत पण पकडायला इथं बरीच जण आहेत. आणि आता बघा इथं बोटवाले बसलेले आहेत, जेवायला बसल्या वाटतं. बोटिंगशी ते आता झाले आणि कुठं जाईल तर. तर चला आता आपण बघू, करू प्रयत्न. आता काय बोलतात तो प्रयत्नार्थी परमात्मा, असं काय काय अशीच म्हणे ती काहीतरी करत राहू प्रयत्न. चला
नाही, खूप मजा आली. तुम्ही पाहू शकाल आम्हाला जे मासे गावले ते तुम्हाला आम्ही बिर्याणी खाल्ल्याला दाखवू शंभर टक्के.
तर काही आता आम्ही बोलतो पुलाखाली बिर्याणी खायला. बघा हे आमच्या आता बिर्याणी घेतलेल्या आहेत आम्ही. सौरभ पाटील आता बिर्याणी
बिर्याणी खाऊच बाबा, पण मच्छी संध्याकाळी मच्छी खाऊ. गावले ना आम्हाला ते दाखवतो.
कारण की माझं गावलं ना आम्हाला.
कोलंबी पोचे गावले.
कोलंबी वगैरे लागणार होती पण नाही जमला.
ती चिंबोरी दाखव गाईजला.
चिंबोरी दाखवली दाखवली चिंबोरी भेटलेली काहीच, पण ते दुसऱ्यांना आम्हाला नाही भेटली. तर आता आम्ही घेतो जेवून. पहिले पक्क वाजलं दोन वाजलं, पहिले जेवून जाऊ ना तर जेवाचा टाईम निघून जाल बरं. तर चला आता जेवून जाऊ. तर वैभव पण बसला, वैभव पण दमला, काही मासं पैकी भेटत ना. तर चला घेऊ आता जेवून.
भेटल, टाइम लागेल, भेटल.
भेटेल भेटेल, टाईम लागेल बोलतो पण भेटेल. चला तर चला काय आता आम्ही निघालेलो आहो. हे बघा एक हे पाण्यात टेकतं गाडी तिकडं, पण पाणी वारलं बाई आता. हा सौरभ पाटील काय म्हणशील, काय यायचं का परत?
येऊ येऊ नक्की येऊ.
हा गाईज एक पण मासा नाही भेटला, काय करणार आम्ही.
आता थोडा मास जरा कमी गावलाय.
आलतो नौक अवकाली अवकाली माझं पकडायला आलेलो, नाही जमणार भाई आपली कामाना. हे बघा ही टाकरा अजून इथं मारता. हे बघ हे बघ हे आणा नुसतं रोजचा पकड नाही गाईस.
यो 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 ठाकूर आदिवासी माणसं आहेत ते गाईज.
त्यांना मस्त भेटलं मासं, तुम्हाला दाखवलंच नाही त्यांचं मासं.
आणि खरीच गोष्ट बोलतो, देवाच्या कृपेने त्यांना खूप भेटलं.
पण ते आता ते त्या पुलावर चाललंय नाही बघा. आता इथं याच्यावली खालशी उड्या टाकून वरती झाला जातो, कोणी सांगले दाखवायला दौरा, पण त्यांना मस्त भेटलं ना. त्यांना ते पिवळं मासंच भेटलं, कसं पिवळं पिवळं ते.
नाही नाही त्यांना भेटतील. आणि कसं माहिती आहे का, ते जंगलामध्ये आदिवासी मधला आपला समाज आहे तो पण एक आपल्या मराठीत मातृभाषा आहे त्यांची पण. पण ते कसं माहिती आहे का, त्यांना त्यावर नॉलेज आहे. आपण कसं अवकाळी तवकाळी ते आपल्याला नाही भेटले, त्यांना खूप भेटले. आणि खरंच खूप मजा आली, कारण की एन्जॉयमेंट मी खूप केलं.
भले ब्लॉगरला मजा आली असं काय ते मला माहिती, पण मला आली बाबा.
चला गाईज निघू फायनली. काय आलं भाई, तुटली ना ती?
निघ नाही, निघत नाही, फुलाची आहे ना ती.
हा राहू दे ना, कशाला बोलतो मध्ये
आता एवढे कशी नाही व्हायची डायरेक्ट.
ते मधीशी काढायची असतं का?
ती नाही आता तरी वाटतं.
तर चला गाईज सगळा आपला पॅकअप झालेला ना, आता निघू घरच्या रस्त्याला. चला.
नेक्स्ट टाइम बॅकअप करणार आहे.
हा हा नेक्स्ट टाइम बॅकअप. सर्वेश वगैरे पार वैतागला पाहिजे काही ना. तुम्ही ह्यांना मासं पकडायला काही मासं नाही, माशाचा का म पण ना बघायला भेटलं की. चला चला रे चला निघा चला.
सर्व ऐकत ना.
तर गाईज घरी पोचलेलो आहे आता मी. पका ऊन काला पाऊस, आता दोन दिवस पाऊस लागलेला ना, तर आज पाऊस नव्हता, हे असंच होता. तर त्या दिवशी आम्ही गेलो डोंगरावर, डोंगरावर गेलो त्या दिवशी पण पाऊस नव्हता, त्याच्या दोन दिवस पाऊस पडला ना. आता आज गेलो मासं पकडायला, तर आज मासं पकडायला गेलो तर पाऊस नाही. तर चला ठीक आहे, चांगला एक एक्सपिरियन्स आला, कसं मासं पकडतात कसं काय. आम्हाला मला तर ॲक्च्युली म्हणजे मला काय आम्ही जवळ गेलो आम्हाला एकाला पण माहिती ना मासं कसं पकडायचं ते. सवय म्हणजे सवय काय मासं पकडायलाच नाही जात कुठल्याच वर्षी. तर एक या वर्षी म्हणून चला बरं एन्जॉयमेंट एक मजा घेऊ बरं. बरीच जणं जात बरीच जणं बरं जातात तिथं मासं पकडायला, तर आपण पण जाऊ बरं, एक घेऊ अनुभव कसा असतं. पण ते आमच्या इकडून जी गेलेली होती पोरं त्यावेळी मस्त पकडलं, पण त्याने एकच जातीचं मासं भेटत होतं, पिवळे पिवळ्या कलरचं का कुठलं मासं होतं काय माहिती, तेच भेटत होतं त्यांना. आम्ही निघलो तरी काहीतरी नऊ दहा तरी भेटलेलं असेल त्यांना, ते पण चौघंजण गेलेलं होतं वाटतं, त्यांना नऊ दहा भेटलेलं असतील मासं. चला आपण पण एक अनुभव घेतला, आपल्याला काही मासे इसे तर भेटलंच ना, पण मजा करून आलो. एक छोटासं म्हणजे काय बोलतात तो Fishing चा एक डे म्हणून मजा करून आलो आपण. सगळीजणं आली पोरं, पण बरीच बोलत होती काहीतरी भेटायला पाहिजे होता, काहीतरी भेटायला पाहिजे होता. पण चला काय नाही, एक मजा म्हणून एन्जॉय म्हणून करून आलो एक दिवस. तर चला आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करूया आणि भेटूया न्यू व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही खरंच सबस्क्राईब करा यार, कोणीच करत नाही, फटाफट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आपल्या व्हिडिओला. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.